लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, झांज व लेझिम पथकाची सुंदर सादरीकरण, दांडिया, गरबा यासह लाठीकाठीसह विविध चित्रथरारक प्रात्यक्षिके, मा काली व मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे ठणकावून सांगणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांचे लक्षवेधी पथनाट्य, विविध वेशभूषा धारण केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यासह भक्तिमय वातावरणात वणीगडावरून नवरात्री उत्सवानिमित्ताने आणलेल्या आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरण स्पर्श झालेल्या पादुकांचे कोपरगाव शहरात साधू संतांच्या उपस्थितीत भव्य दिव्य स्वरूपात आकर्षकरित्या सजविलेले पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. काढण्यात आलेल्या मिरवणुकीच्या सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. यावेळी कोपरगाव शहरातील चौका चौकात असंख्य भाविकांनी पालखीचे पूजन करून आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरणस्पर्श झालेल्या पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले आहे. प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या पुढाकारातून माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगावमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी कोपरगाव तालुक्यातील भाविकांना आदिशक्ती सप्तशृंगी देवींच्या चरण स्पर्श झालेल्या पादुकांचे दर्शन व्हावे यासाठी वणीगडावरील आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरण स्पर्श झालेल्या पादुका कोपरगावमध्ये आमदार आशुतोष काळे यांनी आणल्या आहेत. या पादुकांचे आकर्षकरित्या सजवलेल्या पालखीतून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते कृष्णाई मंगल कार्यालयापर्यंत भव्य वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे व सौ चैतालीताई काळे यांनी पालखी खांद्यावर घेऊन पालखी मार्गस्थ झाली. या पालखीचे चौका चौकात महिला भगिनींनी पूजन करून पावन पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. कोपर कोपरगाव शहरातील सर्व रस्त्यांवर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या झांज लेझिम व ढोल ताशांच्या पथकाने तसेच मुलांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. मुलींनी आदिशक्तीची विविध रूपे साकारून भाविकांना मंत्रमुग्ध करून सप्तशृंगी मातेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेल्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण तयार झाले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांनी झांज लेझिम व ढोल ताशांच्या पथकात सहभागी झांज लेझिम खेळण्याचा व ढोल वाजवण्याचा आनंद घेतला आहे.
सदर मिरवणुकीची सांगता कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी झाली. त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालयात साधू संत आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखीची व देवीची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांनी साधू संतांचे पूजन केले आहे. यावेळी विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंदिरा महिला मंडळ, साई सेवा प्रतिष्ठान, राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी जागर स्त्री शक्तीचा यासाठी आपल्या सप्तशृंगी गडावरच्या देवीच्या पादुका यांचं विधिवत पूजा करून याचं आगमन कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे. या निमित्ताने आयोजित मिरवणुकीमध्ये सर्व शाळा आणि हिंदूवाडा तिरु तरुण मंडळ, मुंबादेवी तरुण मंडळ हे सर्व सहभागी झालेले होते. याची सांगता कृष्णा मंगल कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी होऊन आज देवीच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. तसेच आता दहा दिवस विविध कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. मी सर्व माझ्या माता भगिनी यांना विनंती करतो, आपण सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. तसेच सहा तारखेला आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण दांडिया दांडिया नाईटचा प्रोग्राम डॉक्टर आंबेडकर मैदान या ठिकाणी होणार आहे. त्या निमित्ताने प्रसिद्ध गायक संजू राठोड गुलाबी साडी यांचाही देखील त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी हजेरी लागणार आहे आणि परफॉर्मन्सही होणार आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही विनंती या निमित्ताने करतो. देवीला हे साकडं घातलं, या वर्षी चांगला पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं पीक मिळू दे, पुढचं रब्बीचा सीझन असेल तो देखील चांगलं होऊ दे आणि कायम अशा पद्धतीची परिस्थिती पाण्याच्या बाबतीमध्ये असू दे. तसेच जे काही कामं या पाच वर्षामध्ये मी मंजूर करून आणलेले याचा विचार करता सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी आणि हेच साकडं या निमित्ताने देवीला घातलेलं आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळो. धन्यवाद.